राशन वाटप प्रक्रिया पारदर्शक व्हावी यासाठी शासनाकडून राशन दुकानदारांना ई-पोज मशीन वितरित करण्यात आले आहे. पण या ई-पोज मशीनमध्ये वारंवार तांत्रिक अडचण येत असल्याने आज राशन दुकानदारांनी चक्क ई-पोज मशीनची अंत्ययात्रा काढली. ई-पोज मशीनद्वारे राशनधारकांना राशन वाटप केले जाते. मात्र या मशीनमध्ये वारंवार तांत्रिक अडचणी येत असल्याचा आरोप करत राशन दुकानदारांनी चक्क ई-पोज मशीनची अंत्ययात्रा काढली. तहसील कार्यालयापर्यंत ही अंत्ययात्रा काढून राशन दुकानदारांनी तहसीलदारांकडे या मशीनी जमा केल्या. तात्काळ अडचणी दूर करण्याची मागणी यावेळी राशन दुकानदारांनी केली.
त्याचं काढायचं कारण असं होतं, मागील सतत 2 महिन्यापासून ज्या इपोच मशीन दिलेल्या आहेत, नवीन इपोच मशीन आहेत, त्याचं सर्व्हर नाही. सर्व्हर नसलं तर त्याचा नेट नाही. दुकानात धान्य आहे तर आम्ही दुकानातलं धान्य त्यांना वाटू शकत नाही. त्याच्या त्या जाचाच कंटाळून नाही का आज आम्ही हे काढलं होतं. आमचं कमिशन आहे 150 रुपये, ते जवळपास आम्हाला नाही का 300 ते 400 रुपये भेटावं अशी आमची मागणी आहे. बाहेर EKYC करायला गेलं तर प्रत्येक व्यक्तीला 150 रुपये घेतात. आम्ही नाही का 50 रुपये जरी आम्हाला दिले तर आम्ही त्यांची EKYC करून देतो. बरं, याच्यापूर्वी आम्ही EKYCचं काम केलेलं आहे, परंतु प्रशासनाकडून त्याला नाही का मान्यता दिली नाही, म्हणजे त्याला नाही का अप्रुव्हल दिलं नाही, ते जशाला तसं काम ठप्प पडलेलं आहे. आणि एवढा आमचा वाद वाढत आहे की काल नाही का इथं नांदोशाच्या एका दुकानदाराला नाही का बघा याला नाही का काल नाही का कार्डधारकानं मारले. वास्तविक पाहता तो कार्डधारक यांच्या दुकानाचा नाही, दादागिरी करून त्याला मारलं, त्याच्याकडून नाही काही अर्धा क्विंटल गहू, अर्धा क्विंटल तांदूळ नेला, काटा तराजू फेकला. त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना कल्पना दिली, तहसीलदार साहेबांनी प्रतिसाद दिला. काय ह्या अशा एकंदरीत असा आमचा कार्यक्रम आहे तो. त्याचं करायचं कारण कसं आहे की आम्हाला ऑफलाईनची परवानगी दिली, ऑफलाईनची परवानगी दिली म्हणून आम्ही म्हणलं आता मशीनी तुम्ही जमा करून घ्या तुमच्याकडे, ते कायम तरी ते तरी ठेवा.
जमा केले मग?
जमा केला ना मशीन.
तर आता समोरची भूमिका काय मग?
आता समोरची भूमिका राज्य कार्यकारिणी जो आदेश देईल, कारण हे आमचं टोटल महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम आहे. काय DN Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली, राजेश आंबुस्कर साहेबांच्या नेतृत्वाखाली, चंद्रकांत यादव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम आहे. पूर्णच जिल्ह्यामध्ये पूर्ण तालुक्याला ह्या मशीनी जमा करायचा कार्यक्रम वरच्या लेवलनी आलेला आहे, त्याप्रमाणे आम्ही केलो.
मग तुम्ही जमा केले तर धान्य कसं वाटप करणार मग?
धान्य वाटप आता त्यांनी आम्हाला नाही का मशीन चांगल्या करून देऊ द्या, आता 2 मिनिटात आम्ही नाही का धान्य वाटप करतो. धान्य वाटप बंद नाही आमचं, किंवा आमची नाही का प्रशासनाला धान्य वाटपाच्या बाबतीमध्ये भूमिकाही नाही. आमची भूमिका की आम्हाला तुम्ही नाही का इपोच मशीन चांगल्या प्रकारे ठणठणीत करून देणे, आम्ही आताही वाटायला तयार आहोत. आता सध्या नाही का आम्ही मशीनी जमा केल्या, जमा करून घेतल्या त्यांनी मशीन.